यानंतर पुढची बातमी पाकिस्तानमधून. पाकिस्तान सध्या भारताविरोधात जोरदार गरळ ओकण्यात व्यग्र आहे आणि आपणच भारताला कसं हरवलं याची खोटी गाथा जगासमोरही मांडत बसलाय. मात्र याच पाकिस्तानचं स्वतःच्या कारभाराकडे लक्षच नाही हे तिथल्या काही घटनांवरून दिसतंय. आर्थिक खस्ता काढणाऱ्या पाकिस्तानच्या अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेचे रोजच वाभाडे निघतायत. अशात कराचीसारख्या महत्वाच्या शहरातील एका मोठ्या तुरुंगातून तब्बल 216 कैदी फरार झाले. कसं घडलंय पाहूया.
पाकिस्तानातील कराची येथील मलीर तुरुंगातली ही अफरातफर, नुसता गोंधळ, नुसती पळापळ. पळापळ करणारे आहेत कैदी आणि त्यांना आवरणारे कारागृह कर्मचारी. या गोंधळात तब्बल 216 कैदी तुरुंगातून फरार झाले. तुरुंग प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार सोमवारी कराचीमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून कैद्यांना बराकीतून बाहेर काढण्यात आलं.
6000 का टोटल था और ये जो मामला हुआ ये तकरीबन 3,500-4,000 कोई लोग थे। हमने इनको वापस किया है और रेंजर भी आ गई थी, पुलिस भी थी, वो वापस हुए हैं। अब जो तादाद थी वो 216 जो हमारे कैदी थे वो स्केप कर गए। 216 जब स्केप हुए तो उसके बाद 78 जो है वो हमने कुछ रात को कुछ सुबह वो हमने री एडमिट करा दिया।
जी जी बिल्कुल जी, डिस्ट्रिक्ट पुलिस, रेंजर्स, FC बर वक्त पहुँचे तभी ये हम सेफ्टी हुई है।
थोडक्यात तब्बल 3500 कैदी पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. यातील 78 जणांना पकडण्यात यश आलंय, तर 216 कैदी फरार झाले. सिंध प्रांताचे गृहमंत्री जियाउल हसन लंजर यांनी मंगळवारी पहाटे याची पुष्टी केली. दरम्यान कारागृहात बरीच तोडफोड झाल्याचंही दिसतंय. मात्र प्रशासनानं सांगितलं की कोणतीही तोडफोड झाली नाही, तर कैदी मुख्य गेटमधून पळून गेले. या कैद्यांना पुन्हा पकडण्यासाठी आता शोधमोहीम राबवण्यात आली आहे. या कारवाईत special security unit, rapid response force, rangers आणि फ्रंटियर कॉर्प्स यांची पथकं एकत्र काम करतायत. घटनेनंतर लगेचच रेंजर्स आणि एफसीनं तुरुंगाचा ताबा घेतला. IG jail, DIG jail आणि तुरुंग मंत्री घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान या अफरातफरीत एका कैद्याचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. 4 सुरक्षा कर्मचारी देखील जखमी झाले. प्रशासकीय निष्काळजीपणा हे या घटनेचं कारण असू शकतं अशी कबुली सिंध प्रांताच्या गृहमंत्र्यांनीही दिली आहे. निष्काळजी अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल अशी माहितीही त्यांनी दिली आहे. तर मुख्यमंत्री मुराद अली शाह यांनी तुरुंगात जाऊन परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे निर्देश दिलेत. दरम्यान प्रत्येक पळून गेलेल्या कैद्याची ओळख आणि नोंदी उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यांच्या घरांमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात छापे टाकले जात आहेत अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. सुरक्षेसाठी चेकपोस्ट आणि पाळत कडक केली जाते.
गेल्या वर्षी जुलैमध्ये पाकव्याप्त काश्मीरमधील रावलकोट तुरुंगातून 19 कैदी पळून गेले होते. त्यापैकी 6 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती. ही घटना मुझफ्फराबादपासून सुमारे 110 किलोमीटर अंतरावर असलेल्या पूंछमधील रावलकोट तुरुंगात घडली. लस्सी बराकीत आणून देण्याच्या बहाण्याखाली कैद्यानं बंदुकीच्या धाकावर चाव्या हिसकावल्या होत्या. त्यानं उर्वरित बराकीची कुलूपही उघडली होती. कैद्यांना मोकळं केलं. त्यानंतर सर्व कैदी मुख्य गेटकडे धावले. या दरम्यान पोलिसांशी झालेल्या चकमकीत एका कैद्याचा मृत्यू झाला होता. दरम्यान ज्या भूकंपामुळे कराचीमधील तुरुंगातून कैदी पळाले त्या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 2.6 ते 3.4 अशी मोजली गेली आहे. तर 24 तासात असे अनेक धक्के बसल्याचं नॅशनल सेस्मिक मॉनिटरिंग सेंटरनं सांगितलंय. मात्र तुरुंगातून एवढ्या मोठ्या प्रमाणात कैदी पळून गेल्यानं पाकिस्तानची चांगलीच नाचक्की झाली आहे. Bureau report, NDTV Marathi.